नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुमचं परत एकदा मित्रांनो आपल्या नाथ भरतीचा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर बघा आपण आज नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरती 2025साठी बघा IBPS पॅटर्ननुसार मित्रांनो पद गट ड शिपाईसाठी बघा आपण आज गणित व बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका आपण आज कव्हर करत आहोत. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपण जेवढे काही आज प्रश्नसंच अभ्यासणार आहोत ते सर्व काय बघा एकदम शॉर्टकटनुसार आम्ही तुम्हाला सोडवून दाखवणार आहोत. त्यामुळे बघा तुम्ही जो हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत अभ्यासून घ्या आणि नवीन वगैरे असेल आपल्या चॅनलवर सबस्क्राईब देखील आपल्या चॅनलला करून घ्या. आणि मित्रांनो बघा महत्त्वाचं म्हणजे आपण बघा आता नोंदणी या विभागासाठी मित्रांनो बघा या विभागाच्या भरतीसाठी सिलेबसने हे मित्रांनो बघा आपण आता दररोज या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामुळे बघा आता तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ देखील तुम्ही शेवटपर्यंत अभ्यासून घ्या. पहिला प्रश्न, एका परीक्षेत एक्स आणि वाय हे दोघे एकूण गुणांपैकी क्रमशः 60% व 30% गुण प्राप्त करतात. त्यांच्या प्राप्त गुणांची बेरीज 783 आहे. तर परीक्षा एकूण किती गुणांची होती? या प्रकारचा या ठिकाणी आपल्याला बघा प्रश्न विचारला. तर बघा या ठिकाणी आपण प्रश्नाचं योग्य आन्सर आपण कशा प्रकारे काढू शकतो. तर बघा सरळ सरळ एक्स आणि वाय हे मित्रांनो दोघे आहेत बघा, यांच्या गुणांचे मित्रांनो क्रमशः एकूण टक्केवारी किती आहे 60% व 30% एकूण प्राप्त गुण आहेत. तर बघा मित्रांनो, तर त्यांच्या गुणांची बेरीज किती 783 आहे. तर ती परीक्षा एकूण किती गुणांची ते काढायचं आहे. तर बघा आता सरळ मित्रांनो या टक्केवारीच्या आपण या ठिकाणी बघा बेरीज करून घेऊ. हे 60% 30%, जर समजा आपण जर हे 60% प्लस 30% जर या ठिकाणी आपण केलं झालं किती बघा बरोबर या ठिकाणी झाले 90%. तर बघा हे 90% गुण म्हणजे मित्रांनो हे जे 90% आहेत मित्रांनो म्हणजे हे मित्रांनो बघा किती 783 होतं. तर मित्रांनो बघा या ठिकाणी आता आपल्याला काढायचं काय आहे 100% गुण काढायचा आहे. म्हणून सरळ हे 90% घेऊन टाका. 90% म्हणजे मित्रांनो किती हे 783, 783. तर या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे का बघा एकूण 100% मार्क्स या ठिकाणी आपल्याला आता सॉरी या ठिकाणी ते 100% टक्क्याच्या खाली टक्के. तर आता बघा या ठिकाणी आपल्याला काढायचे आहेत 100%. तर सरळ बघा आता 100चा आडवा गुणाकार 783ची करून घ्या. 100चा आडवा गुणाकार या 783शी आणि या बघा 90चा गुणाकार या प्रश्नचिन्हाशी. सरळ हे 90ला 90 जशास तसं आलं. आता बघा मित्रांनो याचा जर आपण आडवा गुणाकार जर केला तर आपल्याला भेटतं किती बघा या ठिकाणी आपल्याला भेटतं किती तर 870 या ठिकाणी भेटतं बघा 870. तुम्ही करून बघा एकदाशी आडवा गुणाकार म्हणजेच किती पर्याय क्रमांक ब या ठिकाणी आपल्या प्रश्नाची योग्य आन्सर असणार आहे. काय मित्रांनो पर्याय क्रमांक ब. बघा मित्रांनो आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही तुमच्यासाठी बघा 1100+ अशा बघा एक प्रश्नांचा या ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी महाठोकळा या ठिकाणी आपल्या भरतीसाठी अवेलेबल केलेला आहे बघा, पब्लिक केलेला आहे. ज्याने कोणी बाय केलं नसेल बघा आत्ताच बाय करून घ्या. बघा बाय करण्यासाठी काय करावं लागेल 7414 9393 07 या नंबरवर मित्रांनो फक्त आणि फक्त 99 रुपीज पे करायचं आहे. आणि 99 रुपीज पे केल्यावर बघा त्याची जी स्क्रीनशॉट आहे ती स्क्रीनशॉट बघा नंबरच्या व्हॉट्सअपला तुम्ही टाकून टाका. तुम्हाला बघा अवघ्या 2 मिनिटाच्या आत बघा आम्ही तुम्हाला ती मित्रांनो जे महाठोकळा आहे ते आम्ही तुम्हाला देऊन टाकू. खरेदी करून घ्या, कारण बघा सर्व काही मित्रांनो बघा प्रश्न जे आहेत त्यामध्ये IBPS पॅटर्नला मित्रांनो बघा अनुसरून आम्ही त्या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. पुढे बघा प्रश्न क्रमांक दुसरा. एका वस्तूची किंमत सुरुवातीला 20% कमी केली, नंतर पुन्हा 10% कमी केली, तर त्या वस्तूची किंमत एकूण किती टक्क्यांनी कमी झाली या प्रकारचा प्रश्न विचारला. तर बघा मित्रांनो, एक वस्तू होती, समजा उदाहरणार्थ आपण जर ती वस्तू मित्रांनो कोणतीही वस्तू असो बघा, त्या वस्तूची मित्रांनो जी किंमत आहे ती असते 100%. म्हणून या ठिकाणी आपण सर्वप्रथम हे 100% घेऊन टाकू. बघा या 100% मित्रांनो बघा पहिलं काय केलं, 20% कमी केले, म्हणजे जर समजा 100मधून जर 20 गेले उरले किती 80. म्हणून याच्या गुणाकारामध्ये अंशामध्ये 80% घ्या आणि टक्क्यांच्या खाली मित्रांनो आले एकदा 100%. पुन्हा गुणाकारामध्ये बघा या ठिकाणी 10% कमी केलं, म्हणजेच याच 100मधून 10% कमी केले, 100मधून 10 गेले उरले किती 90, पुन्हा 90%, पुन्हा टक्क्यांच्या खाली बघा या ठिकाणी 100% घेऊन टाका. आता बघा मित्रांनो या ठिकाणी आता आपण करू याचा आडवा गुणाकार. सरळ बघा हे खालचे 2 शून्य कॅन्सल वर, हे सरळ 2 शून्य कॅन्सल. आता हे खालचे 2 शून्य आणि हे वरचे 2 शून्य, आलं किती 9 8 72. म्हणजे मित्रांनो बघा 72 हे आपल्या प्रश्नाच्या आताही योग्य आन्सर नाही. तर आता काय बघा ज्या 100%मध्ये जे आपण जे सुरुवातीला 100 घेतले याच्यामधून हे आपल्याला 72 मायनस करावे लागतील. या जर आपण या 100मधून जर 72 मायनस केले उरले किती 28% हे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. बघा पर्याय क्रमांक ड आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक तिसरा. बघा 5 विषयांच्या गुणांची सरासरी 65 आहे. पहिल्या 4 विषयात अनुक्रमे 60, 65, 70, 68 गुण आहेत, तर पाचव्या विषयातील गुण किती? तर बघा 5 विषयांच्या गुणांची सरासरी 65, पहिल्या 4 विषयातील अनुक्रमे 60, 65, 70, 68 गुण आहेत, तर पाचव्या विषयातील गुण किती? तर बघा मित्रांनो सरळ आपण या ठिकाणी हे जे सर्व गुण आहेत या सर्वांची पहिला आपण या ठिकाणी सरासरी काढून घेऊ. तर सरासरी किती आहे बघा 65 आहे. सरळ हे काय करून घ्या बघा, आता बरोबर घेऊ आपण सरळ. हे पहिल्याचे 60 प्लस 65 प्लस 70 प्लस 68 आपला बघला. आता या ठिकाणी आपल्याला पाचव्या विषयाचे गुण काढायचे आहेत, ते माहीत नाही म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी एक्स मानू ते 5 विषयाला. आणि छेदामध्ये मित्रांनो बघा या ठिकाणी सरासरी आपल्याला काढायची आहे. सरासरी मित्रांनो आली किती 65. म्हणून या ठिकाणी आता आपल्या छेदामध्ये एकूण अंक किती आहेत बघा 1 2 3 4 5, हा एक्स सुद्धा आहे म्हणून या ठिकाणी छेदामध्ये 5 घ्या आणि बरोबर याची सरासरी किती आहे ही आहे बघा सरासरी 65, म्हणून आलं किती बरोबर 65. आता बघा मित्रांनो या जर आपण सर्वांची जर बेरीज केली तर ती बेरीज होते किती बघा 263 होते या ठिकाणी 263, म्हणून या ठिकाणी अंशामध्ये 263, छेदामध्ये हे मित्रांनो किती आलं बघा 263, सॉरी आता बघा सर हे 263 घ्या, 263 263 आणि हे प्लस झालं किती एक्स, म्हणजे हे 263 एक्स झाले.
बरोबर मित्रांनो, आता ह्याचा गुणाकार ह्याच्याशी करून घ्या. जर 5 गुणाकारात जर आपण 65 जर केलं तर ते येतं किती बघा सरळ 200 मित्रांनो, येतं किती 200 या ठिकाणी 25 येतं, 225. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला किती 263 प्लस एक्स आहे बघा या ठिकाणी प्लस एक्स. तर लक्षात असू द्या बघा, मध्ये प्लस आपण घेणं या ठिकाणी विसरून गेलो होतं. तर आता सरळ मित्रांनो बघा हे किती सरळ ह्या एक्सपासून घ्यायचा असतं. आता सरळ हे एक्स बरोबर 325. तर आता बघा हे जे 263 आहे मित्रांनो हे या ठिकाणी प्लसमध्ये आहे, इकडल्या साईडला गेलं मायनसमध्ये. आता जर समजा या आपण 325 मधून जर मित्रांनो हे 263 जर या ठिकाणी आपण मायनस केले, उरलं किती फक्त आणि फक्त 62. एकदा तुम्ही वजाबाकी करून बघा. पर्याय क्रमांक या ठिकाणी ब आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर किती मित्रांनो त्या पाचव्या विषयात मित्रांनो एकूण गुण किती असतील तर 62 या ठिकाणी असणार आहे. पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा. बघा चौथा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या आहे तर डीचा संबंध या ठिकाणी डब्ल्यूशी आहे, तर एफचा संबंध प्रश्नचिन्हाशी, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल, सॉरी कोणता अंक येईल. तर बघा या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ट्रिक काय वापरला तर सरळ बघा डीचा डब्ल्यू या ठिकाणी डब्ल्यूशी, डीचा संबंध डब्ल्यूशी कसा आहे या ठिकाणी. तर सरळ बघा डीच्या खालचा या ठिकाणी मित्रांनो बघा अंक घेतला आहे, डीच्या खालचा या ठिकाणी बघा आपण मांडून घेतले बघा बरोबर मित्रांनो या ठिकाणी वर्स. तर बघा डीचा मित्रांनो एकदम खालचा मित्रांनो जे अंक कोणता आहे तर डब्ल्यू, तर या ठिकाणी एफच्या खालचा कोणता आहे बघून घ्या. एफच्या खालचा मित्रांनो या ठिकाणी यू आहे, तर यू आहे का बघा एका पर्यायामध्ये आहे बघा. पर्याय क्रमांक या ठिकाणी अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक पाचवा, 1200 रुपये मुद्दलाचे 5 वर्षात 360 रुपये व्याज होते, तर व्याजाचा मित्रांनो या ठिकाणी दर साल दर शेकडा मित्रांनो किती दर किती होता व्याजाचा, ते या ठिकाणी आपल्याला प्रश्न या ठिकाणी बघा विचारला आहे. तर बघा या ठिकाणी आपण या प्रश्नाचे योग्य आन्सर कशा प्रकारे काढू शकतो. तर सरळ मित्रांनो बघा मी जे तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला ट्रिक्स वापरायचे आहेत. तर बघा 5 वर्षात मित्रांनो बघा एकूण व्याजाचा मित्रांनो व्याज किती आहे बघा किती, 5 वर्षात 360 रुपये व्याज होते. म्हणजे या ठिकाणी सरळ हे जे 300 व्याज आहे मित्रांनो 360, हे सरळ 360ला 360 जसे तसे घेऊन टाका बरोबर. पुन्हा बघा या ठिकाणी मुद्दल किती आहे 1200 रुपये मुद्दल, याच्या बरोबर म्हणजे मित्रांनो सरळ हे 1200 रुपये मुद्दल घ्या आणि याच्या गुणाकारात हे 5 वर्ष मित्रांनो व्याज, हे 5 वर्ष मित्रांनो आहे, पुन्हा ठिकाणी हे 5 वर्ष घ्या आणि गुणाकारात या ठिकाणी आता आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे, म्हणून ठिकाणी व्याजाच्या ठिकाणी एक्स मानून घेऊ आणि छेदामध्ये घ्या मित्रांनो या ठिकाणी 100, कारण हे बघा या ठिकाणी मित्रांनो व्याजाचा जो दर आहे तो असतो टक्क्यामध्ये आणि टक्क्यांच्या खाली एकदा घेऊन टाका 100%. आता बघा याचा करा मित्रांनो आडवा गुणाकार, तर कसा मित्रांनो ह्या 300चा आडवा गुणाकार या 100शी करून टाका सरळ, हे 360ला 60 जशास तसे गुणाकारात हे 100 आणि याच्या छेदामध्ये आले हे 1200 आणि 1200च्या गुणाकारात वरचे 5 जशास तसे. आता बघा हे सरळ खालचे 2 शून्य कॅन्सल, वरचे 2 शून्य कॅन्सल. आता बघा 5 एके 5, आता बघा 5 7 35, उरलं किती फक्त 2, 5 2 10 आणि आलं कितीवर बघा अंशामध्ये या ठिकाणी आलेलं आहे 72 आणि छेदामध्ये आलं 12. आता बघा 12 सकम 72 म्हणजे या ठिकाणी 6% आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पर्याय क्रमांक अ या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 6 बघा, पितळ या संमिश्रणामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असेल तर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जास्त किती ग्रॅम आहे? तर बघा मित्रांनो या ठिकाणी जस्त विचारलाय, तर काय या ठिकाणी जस्त विचारलाय, तर जस्ताच्या ठिकाणी किती ग्राम वजन आहे या ठिकाणी ते विचारलाय. तर बघा या ठिकाणी तांबे व जस्त दोन मित्रांनो धातू आहेत. तर बघा तांबे मित्रांनो तांब्याचं या ठिकाणी तांबे आणि जस्त आहेत. तर बघा तांब्याचं मित्रांनो या ठिकाणी प्रमाण किती आहे? 13 आहे आणि जस्ताचं मित्रांनो या ठिकाणी 7 आहे. म्हणून आता आपण बघा सरळ हे तांबे या आपण 13 घ्या आणि 13ला एक्स म्हणू, 13 एक्स करू आणि प्लस पुन्हा हे जस्त, हे जस्ताचं 7% प्रमाण 7 एक्स बरोबर. या ठिकाणी किती मित्रांनो 700 ग्रॅम मित्रांनो या ठिकाणी किती आहे बघा पितळेच्या भांड्याचं मित्रांनो वजन आहे, म्हणून या ठिकाणी आपण 700 ग्रॅम जशाच तसे घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो बरोबर हे जे मित्रांनो 700 होतं जशाच तसं मित्रांनो या ठिकाणी आता आपल्याला 700 700 येऊन जाईल. कारण बघा या ठिकाणी आता 13 प्लस जर आपण 7 केलं तर झालं किती मित्रांनो या ठिकाणी 20 एक्स बरोबर मित्रांनो हे 700 आलं. जर आता मित्रांनो आपण हे जर एक्स बरोबर हे 700 छेदात जर आपण या ठिकाणी जर आता 20 केलं तर आपल्याला भेटतं किती बघा या ठिकाणी भेटतं 35. आणि मित्रांनो बघा हे 35 ज्या गुणाकारात जर आता आपण जर या 35ला आता जस्ताचं मित्रांनो प्रमाण किती आहे तर जस्ताचं प्रमाण आहे 7, म्हणून जर आपण 7ला जर 35न गुणाकार केला तर आलं किती बघा 245 ग्राम. म्हणजे त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर किती पर्याय क्रमांक ब या ठिकाणी असणार आहे. तर किती मित्रांनो जस्ताचं प्रमाण या ठिकाणी किती होतं तर भाड्यामध्ये 245 ग्रॅम मित्रांनो, इतकं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 6 बघा विसंगत पद ओळखा 15 63 80 26. तर बघा मित्रांनो यापैकी विसंगत पद कोणतं आहे तर लक्षात घ्या मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं आहे बघा सरळ 15 मित्रांनो या ठिकाणी कसं आलं, 63 कसं आलं, 80 कसं आलं आणि 26 कसं आलं. सरळ मित्रांनो बघा या ठिकाणी काय केलं 4, तर बघा मित्रांनो 4 घेतलं मित्रांनो, सॉरी बघा आता या ठिकाणी किती 4 घेतलं, 4 घेतलं मित्रांनो, 4 ही संख्या 4चा या ठिकाणी वर्ग केलं, 4चा वर्ग मित्रांनो झालं किती 16, 16 मित्रांनो 1 मायनस केलं उरलं किती 15, या ठिकाणी 15 आलं. पुन्हा बघा या ठिकाणी पुन्हा बी या ठिकाणी 8 घेतलं, 8चा वर्ग मित्रांनो 64, 64 मधून 1 मायनस केलं आलं किती 63. पुन्हा 9 घेतलं, 9चा वर्ग, 9चा वर्ग 81, मायनस 1 केलं मित्रांनो, आलं किती? 80. पुन्हा या ठिकाणी 5 घेतलं, 5 घेतलं, 5चा वर्ग मित्रांनो झालं किती? 25, मायनस 1 जर केलं तर या ठिकाणी बघा 24 यायला पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी आलं किती? 26. म्हणजे या ठिकाणी बघा मायनस करण्याऐवजी या ठिकाणी या 25मधून 1 मायनस करण्याऐवजी या ठिकाणी 1 प्लस करून या ठिकाणी 26 केलं, म्हणजे या ठिकाणी विसंगत पद कोणतं असणार आहे? पर्याय क्रमांक मित्रांनो कोणता? ड 26 या ठिकाणी असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा शेवटचा प्रश्न, खालील आकृतीत चौकोन किती? तर बघा मित्रांनो, या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत? या प्रश्नाचं जे योग्य आन्सर आहे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मी सांगून टाकतो, लगेच सांग बघा. सर्व मित्रांनो, अशी जर आकृती दिली तर काहीच करू नका, मी जे ट्रिक सांगतो ती वापरा फक्त. असे क्रमाने असे क्रमांक टाकून घ्या, 1 2 3 4, परत इकडे तसेच टाकून घ्या, 1 2, हे 3, हे 4, 1 ते 4 पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज 10, पुन्हा हे 1 ते 4 अंकांच्या सर्व अंकांची बेरीज 10. सर्व मित्रांनो, हे 10 गुणाकारात जर हे खालचे आपण जर 10 केलं तर आलं किती बघा, 10 10 या ठिकाणी 100, म्हणजे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर पर्याय क्रमांक मित्रांनो अ हे असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, हे होते आपले आजचे मित्रांनो जे की IBPS पॅटर्ननुसार मित्रांनो असलेले IBPS पॅटर्नवर आधारित असे प्रश्न संच. जर तुम्हाला मित्रांनो आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओला मित्रांनो बघा अवश्य तुम्ही लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत अवश्य बघा आपल्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. आणि बघा तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल नक्की बघा आताच तुम्ही सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू परत अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा आपलं आवडतं एज्युकेशनल यूट्यूब चॅनल. धन्यवाद.